स्तोत्रसंहिता एकशे सात मधूनच जे प्रार्थना आहे ते यावेळेस करूया. ए ब्रोंदो खोबो मो शेखाला बोसो खोरो बोजो खोलो बोजो खोबो. हे आमच्या स्वर्गीय पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्या जीवनामध्ये फक्त तुझ्याच इच्छेप्रमाणे करण्यात येवो. प्रभू परमेश्वरा, ज्या प्रकारे स्वर्गामध्ये तुझी स्तुती आराधना नेहमी होते, जसा स्वर्गामध्ये स्तुती आराधनेचा यज्ञ नेहमी तुला सादर करण्यात येतो, तसाच या भूतलावर तुझ्या मंडळांमध्ये स्तुती आराधनेचा यज्ञाला यज्ञाला खंड पडू नये म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. प्रत्येक ज्या गोष्टी जे स्तुती आराधनेच्या यज्ञ यज्ञावर पाणी फेरणारे आहेत, त्याचा त्याला बुजवणारे आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या देशातील आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांमधून त्या त्या प्रत्येक गोष्टीचा समूळ नायनाट करण्यात येवो. त्या प्रत्येक विचारांचा, त्या प्रत्येक कृतीचा, जे ज्याच्याद्वारे त्या आगीवर पाणी फिरतं, अशा प्रत्येक गोष्टीचा समूळ नायनाट आमच्या जीवनांमधून व्हावा. आणि त्याचबरोबर तुझ्यापासून असलेल्या जे तुझ्या स्तुती आराधना आम्हाला करायला प्रवृत्त करतील, तुझी स्तुती आराधना आमच्या मुखातून निघेल, यासाठी प्रभू परमेश्वरा ज्या गोष्टी कारणीभूत असतील, ज्या जे विचार कारणीभूत असतील, जे वचन तुझी वचनं आहेत ती कारणीभूत असतील, ती स्वीकारण्यासाठी आपल्या जीवनामध्ये त्यांचा मुबलक पुरवठा असण्यासाठी आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, आम्हाला तुझ्यावर प्रेम करायला तू शिकवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, ज्यांचं ज्यांचं तू तारण केलं आहेस तुझ्यासाठी व सार्वकालिक जीवनासाठी, त्या प्रत्येकाने तुझं गौरव करावं. तुझ्या तुझं उपकार स्मरणामध्ये आम्ही खंड पाडू नये म्हणून तू आम्हा सहाय्य आणि मदत कर. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ज्यांना ज्यांना बंडखोरीपासून तू मुक्त केला आहेस, बंडखोरीच्या आत्म्याला ज्यांच्यापासून तू दूर केलंस, ज्यांना पापमुक्त के करून तुझ्या मुला मुलगा व मुलगी होण्याचा अधिकार दिलास, ते प्रत्येक व्यक्ती तुझं उपकार स्मरण करण्यासाठी थकणार नाही. त्याचबरोबर ज्याला मूर्खत्वापासून मोकळं केलंस, मूर्खत्वापासून ज्याला सुटका दिलीस, त्या प्रत्येक आम्हा प्रत्येकांनी तुझं उपकार स्मरण करण्याचा आम्ही थांबवणार नाही. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. जे आम्ही जे आमच्यामध्ये काम करणारे असतील, जे व्यावसायिक असतील, जे कामाधंद्याला जाणारे असतील, प्रभू परमेश्वरा तेही तुझं उपकार स्मरण करण्यास थकणार नाहीत. प्रभू परमेश्वरा, तुला स्तुती आराधनेचा यज्ञ देणं चांगलं आहे, कारण ज्यावेळेस आम्ही तुझी स्तुती आराधना करतो त्यावेळेस तू स्वतः आमच्या परिस्थितींमध्ये, आमच्या जीवनांमध्ये हस्तक्षेप करतोस व आमच्या परिस्थितींद्वारे तुझं गौरव करून घेतोस. आमच्या प्रत्येक परिस्थितीला तुझ्या गौरवाचं स्थान करतोस. त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस आणि तुझं चांगुलपण तू या मानवजातीमधील ज्याला ज्याला तू निवडलेस तुझ्यासाठी, तो प्रत्येक जण तुझ्या चांगुलपणाचं वर्णन करेल. तू किती अद्भुत थोर देव आहेस, त्याच्या महानतेचं वर्णन करण्यासाठी आमचं तोंड कधीच थकणार नाही, आमची जीभ कधीच लटपटणार नाही, आमचं अंतःकरण कधीच कमजोर होणार नाही, आमचे विचार कधीच कमी पडणार नाही. त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू बुद्धी सामर्थ्याचा पलीकडचा देव आहेस. तुझं जे डायमेन्शन आहे, तुझ्या महानतेचं डायमेन्शन आम्हाला कळावं म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. त्याचबरोबर प्रभू, आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो की आमची जी मुलं आहेत त्यांना ज्यावेळेस आम्ही शिकवायला जातो प्रभू परमेश्वरा, त्यावेळेस आम्ही त्यांना जे शिकवतोय ते कृती करणारे आम्ही असावं, मग जेणेकरून ते आमच्या शब्दाचा मान राखतील. असं या भारत देशातील विश्वासणाऱ्यांच्या प्रत्येक पिढ्यांमध्ये व्हावं. आम्ही फक्त आमच्या मुलांना चांगली गोष्ट कर हे सांगणारे असणार नाही, तर आमच्या मुलांसमोर त्या चांगल्या गोष्टी करणार व ते आम्हाला बघून त्यांच्या जीवनामध्ये, आमच्या जीवनात ज्या प्रकारे आम्ही रिझल्ट बघतोय तुझ्या सामर्थ्याचा, तो बघणार व ते म्हणणार की ज्या देवाचे माझे वडील व माझी आई सेवा करते, माझी मावशी, माझा काका मामा सेवा करतो, तो देव महान आहे, तो सत्याचा प्रभू आहे, तो कार्य करण्यास समर्थ आहे. हा ही गोष्ट होण्यासाठी प्रभू परमेश्वर आम्हा प्रत्येकाला पहिलं तू आत्म्यामध्ये बलवान कर, ते सामर्थ्य आमच्या जीवनांमध्ये मोकळं कर, जेणेकरून आम्ही ज्या ज्या मुलांना सांगू, मग ते आमची असो किंवा बाहेरच्यांची असो, प्रभू ते आमच्या शब्दाचा अवमान करणार नाहीत, तर त्याचा आदर करतील. अशी पिढी तू या दिवसांमध्ये घडवत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्हाला तू एकत्र केलंस, तुझ्या महानतेचं वर्णन करण्यासाठी आमचं तोंड तू उघडलंस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. तू कृपाळू देव आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. तुझ्यापासून असलेली आशीर्वादी झोप, दैवी आरोग्याची झोप हा आमचा वाटा होवो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जे रात्रीचं जागरण आहे, विनाकारण जागरण, झोप येत नाही, ही गोष्ट तुझ्या विश्वासणाऱ्यांबरोबर, तुझं जे भय बाळगतात त्यांच्याबरोबर होणार नाही. रात्रीचं भय स्वप्नांमध्येही आम्हाला भिडणार नाही, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही घोषित करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. नाश करणाऱ्या पटकीचा आमच्यावर काही एक अधिकार नाही, आमच्यावर आमच्या कुटुंबियांवर काही अधिकार नाही, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही घोषित करतो.
प्रभू, आम्ही व आमची घराणी जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये हयात आहोत तोपर्यंत तुझ्या समोर झुकणार, तुझीच सेवा करणार, तुझ्याच महानतेचं वर्णन करणार. ही कृपा आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांवर तू मोकळी करत आहेस, त्याबद्दल तुझे आभार. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू चांगला आहेस म्हणून आम्ही पुन्हा तुझे आभार मानतो. जो गौरवी विजय तू आम्हाला देणार आहेस त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन, आमेन.